दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
काही महिन्यांपासून पनवेल रेल्वे स्टेशन आणि पनवेल परिसरातून मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहने चोरीस जाण्याचे प्रकार वाढले होते. त्यामुळे पोलिसांची चिंता दिवसेंदिवस वाढत होती. याचा तपास गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेल घेत असताना त्यांना खबरी तसेच तांत्रिक तपासातून दुचाकी चोर पनवेल तालुक्यातील पळस्पे परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर गुन्हे शाखा कक्षाच्या पथकाने तेथे सापळा रचून आरोपी आदित्य ठाकूर वयवर्ष बावीस याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेल्या तब्बल अकरा दुचाकी हस्तगत केल्या आहेत. पनवेल शहर पोलीस ठाणे, कामोठे पोलीस ठाणे, खांदेश्वर पोलीस ठाणे या तिन्ही पोलीस ठाण्यांमध्ये दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या होत्या. पोलिसांचा शोध सुरू होता, पण बिलंदर चोर चकवा देत होता. या संदर्भात सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखा अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गवळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण फडतरे आदींच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला होता. गुन्हे शाखेकडून आरोपीचा शोध सुरू झाल्यानंतर त्याला पळस्पे परिसरात सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्याच्या दुचाकी चोरीच्या कबुलीनंतर अकरा चोरीच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्यात. यात पनवेल शहर पोलीस ठाण्यातील सात आणि कामोठे, खांदेश्वर आणि पेण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी एक वाहनाचा समावेश आहे. आरोपी आदित्य ठाकूरची चौकशी सुरू असून त्याच्याकडून अनेक चोरीच्या वाहनांची माहिती मिळण्याची शक्यता आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.